आज आपण पाहणार आहोत कडकणी रेसिपी. त्यासाठी इथं परातीमध्ये चार वाटी मैदा ॲड करून घेतलेला आहे आणि त्याच वाटीच्या साहाय्याने पाव वाटी बारीक रवा ॲड करून घ्यायचा आहे. वाटीचे प्रमाण मात्र एकसारखेच ठेवायचे आहे, वाटी चेंज करायची नाही. रवा आणि मैदा ॲड करून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये मीठ ॲड करून घ्यायचं आहे चवीनुसार. गोडाचा पदार्थ आहे, थोडं तरी आपण याच्यामध्ये मीठ ॲड करून घेतलंच पाहिजे. सर्व मिश्रण व्यवस्थित असे एकत्रित करून घ्यायचे आहे. मिश्रण व्यवस्थित असे एकजीव झाल्यानंतर बाकीचे इन्ग्रेडियंट आपण याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. म्हणजेच ज्या वाटीच्या साहाय्याने आपण मैदा आणि रवा ॲड करून घेतलेला त्याच वाटीच्या साहाय्याने इथे आपण पिठी साखर ॲड करून घेणार आहोत. ती आपल्या चवीनुसार प्रमाण कमी जास्त करून घ्यायचे आहे पिठी साखरेचे. मी इथं चार वाटी मैदा आणि पाव वाटी रव्यासाठी दोन फुल असे भरून पिठी साखरेची घेतलेली आहे आणि सर्व मिश्रण आपण व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये वेलची पावडर ॲड करून घेणार आहोत. वेलची पावडर आपली घरीच बनवलेली मी इथे ॲड करून घेणार आहे. तीसुद्धा आपल्या स्वादानुसार ॲड करून घ्यायची आहे. म्हणजेच मी इथं दीड चमचा ॲड करून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार प्रमाण कमी जास्त करू शकता. सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्रित केल्यानंतर याच्यामध्ये आपण कडकडीत असे तुपाचे मिश्रण ॲड करून घेणार आहोत. म्हणजेच तुपाचे मोहन आपल्याला इथे ॲड करून घ्यायचे आहे. इथे मी सर्व मिश्रणासाठी पोहे खातो ते चार चमचे तुपाचे मोहन कडकडीत असे या मिश्रणात ओतून घेतलेले आहे. सर्व मिश्रण आता हाताच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचे आहे. मोहन व्यवस्थित असे मैद्याला चोळून घ्यायचे आहे आणि अशा पद्धतीने आपण कडकणी बनवल्यानंतर आपली कडकणी अत्यंत क्रिस्पी होणार आहे, रवा असल्यामुळे आणि मोहन ॲड केल्यामुळे. अशा पद्धतीने आता सर्व मिश्रण एकजीव झाल्यानंतर थोडा थोडा पाण्याचा वापर करून हे पीठ आपण मळून घेणार आहोत. पाण्याचा वापर गरजेनुसार थोडा थोडाच करायचा आहे. रूम टेम्परेचरचे पाणी इथे आपण ॲड करून घ्यायचे आहे. आपण जे पाणी पितो ते पाणी आपण इथे ॲड करून घेणार आहोत आणि याचा अगदी मीडियम कन्सिस्टन्सीचा गोळा बनवून घ्यायचा आहे. अगदी घट्ट नाही किंवा अगदी सैलसुद्धा नाही, कारण आपण याच्यामध्ये रवा मिक्स केल्यामुळे रवा नंतर फुगणारच आहे पिठामध्ये. सो आपण याला मळून घेऊयात आता थोडा थोडा पाण्याचा वापर करून. तुम्ही जर ही रेसिपी पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आणि सर्व मिश्रण आपले एकत्रित झालेले आहे, तुम्ही इथं पाहत असाल. आणि याचा मी पिठाचा गोळासुद्धा याचा बनवून घेतलेला आहे.
पिठाचा गोळा आपल्याला अर्धा तास रेस्ट करण्यासाठी साईडला ठेवून द्यायचा आहे. अर्ध्या तासात त्यातला एक छोटासा गोळा काढून घेतलेला आहे आणि तो मैद्यामध्ये कोट करून पोळीपाटावर आपण याची छान पातळ अशी कडकणी लाटून घ्यायची आहे. कडकणी छान अशी पातळ लाटून तयार झालेली आहे माझी. कडकणी लाटत असताना गॅसवरती कढईमध्ये मी तेल गरम करण्यास ठेवून दिलेले. आता तेलामध्ये ही कडकणी आपण तळून घेणार आहोत. तांबूस रंग येईपर्यंत कडकणी आपण तळून घ्यायची आहे आणि याच पद्धतीने मी सर्व कडकणी बनवून घेणार आहे. तुम्ही इथं पाहतच असाल, कडकणी तळत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. अगदी हाय फ्लेम किंवा अगदी स्लो फ्लेमवरती सुद्धा आपल्याला ही कडकणी तळायची नाही, मीडियम फ्लेमवरतीच तळायची आहे. आणि मीडियम फ्लेमवरती आपली कडकणी तळून झाल्यानंतर ही कडकणी खुसखुशीतच होणार आहे. तुम्ही इथं पाहतच असाल, छान तांबूस रंग आलेला आहे कडकणीला आपल्या. तर कडकणी आता आपण काढून एका डिशमध्ये ठेवून घेऊयात आणि बाकीच्या सर्व कडकणी मी आता बनवून तळून घेणार आहे याच पद्धतीने. बाकीच्या सर्व कडकणी माझ्या बनवून तयार झालेल्या आहेत. रेसिपी नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.